म्हणजे काय की जी गोष्ट आपल्याकडून होत नाही, ती जर दुसरं कोणीतरी करतंय, तर ती गोष्ट आपल्या कार्यक्षेत्रामध्ये, आपण ज्या गावामध्ये आहे तिथं ती अंमलबजावणी करणं, बरोबर? तर ही गोष्ट कृती संगमाची गोष्ट आपल्याला करायची असते कन्व्हर्जन्स ऍक्टिव्हिटीमध्ये. आणि कन्व्हर्जन्स ऍक्टिव्हिटी कन्व्हर्जन्स ऍक्टिव्हिटी केल्या तर आपल्याकडे विभाग किती आहेत बघा. पाण्याच्या संदर्भाने काम करणारे किती मोठे विभाग आहेत. पाण्याच्या संदर्भात पहिलं काम करणारा विभाग आहे जी एस डी, जो भूगर्भातलं पाणी आपल्याला सांगतो. दुसरं पाणी पुरवठा स्वच्छता विभागातलं जे स्वच्छता स्वच्छ भारत मिशनचं आपलं ऑफिस आहे जिथे कार्यकारी अभियंता बसतात, तो आपला एक विभाग आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सारखा एक विभाग आहे. दुसरा आपला की निम्न वर्धा असेल, वर्ध्याच्या स्तरावरचे जे पाण्याचे विभाग आहेत ते आहे की ज्याच्या अखत्यारीत नद्या वगैरे सगळे नाले ते अधिसूचित असतात, ते नाले नद्या ह्या काम करणाऱ्यासाठी परवानगी आपल्याला घ्यावं लागतं, ते आपले विभाग आहेत. आणि हे विभाग एक मृदा व जलसंधारण विभाग आहे, कृषी विभाग आहे जे जलयुक्त शिवारचं काम करतात, नाही का? कृषी विभागामध्ये जलयुक्त शिवारचे कामं झाले, मृदा व जलसंधारण विभागात कामं झाले. पण हे कामं काय झाले की तेवढ्यासाठी हे विभाग सांगितले. कामं काय झाले तर कन्व्हर्जन्समध्ये आम्हाला आमच्या नाल्यांवर बंधारे बांधून दिले, छोटे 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 बंधारे बांधून दिले वेगवेगळे उद्योग. मला वाटतं मॅडम थोडंसं कसे होते ते बंधारे तुम्ही पाहिले का? पाहिले बंधारे तुम्ही? आता गंमत आहे बंधाऱ्याची आणि कन्व्हर्जन्सची. एक साधारण असा बंधारा असतो, बरोबर? इकडून पाणी असतं, ही भिंत असते, ही वॉल आहे ही त्या शेतकऱ्याच्या किंवा नाल्याच्या, हा नाला आपला मोठा किंवा नदी काय असते, वर्धा नदीवर आपण.